नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
स्वर्गीय खासदार डी जी पाटील यांच्या जयंतीच्या निमित्ताने स्वर्गीय खासदार डी जी प्रतिष्ठानच्या वतीने स्वर्गीय खासदार डी जी पाटील इस्टेट, दक्षिण शिवाजीनगर, चांदणी चौक, सांगली या ठिकाणी दिनांक दोन मार्च वार शनिवार सकाळी अकरा वाजल्यापासून दुपारी चार वाजेपर्यंत सांगली शहरातील जिल्ह्यातील दिव्यांग पुरुष, महिला तसेच सर्व दैनिकांचे वृत्तवाहिन्या, यूट्यूब चॅनल, पोर्टल चॅनल, साप्ताहिक, मासिक व सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियातील पत्रकार, फोटोग्राफर यांचे शरीर तंदुरुस्त राहावे यासाठी शारीरिक चाचण्या, यामध्ये रक्त तपासणी, लघवी तपासणी, हार्ट तपासणी, डोळे तपासणी, चष्मे वाटप व इतर सर्व रोगांसंदर्भात आरोग्य शिबिर घेण्यात आले आहे. तरी सर्व दिव्यांग व्यक्ती, पत्रकार, फोटोग्राफर व इतर व्यक्तीने या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा अशी माहिती मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी दिली आहे.